राजकारणाशी काही संबंध नाही मी तुम्हाला आत्ताच सांगत होतो की मी मीही अटल बिहारीजी इथं आले होते त्यावेळेस त्यांचं स्वागत मी स्टेशनवर केलं काही बिघडत नाही त्याच्यात मी मंत्री होतो तेव्हा एवढा मोठा नेता येतोय तर त्याचं स्वागत करणं काही बिघडत नाही कॉम्रेड डांगीर माझ्या घरी राहिला होता पन्नाला सुराना त्यांच्याशी संबंध आहेत पत्रकार जागा झाला जर मोदी दोन दिवसांनी <laughs> सोलापूरला येणार आहेत तर आपण स्वागताला जाताल का त्या दिवशी तुम्ही आहात स्वागताला जाईल असं आहे <laughs> तू कार्यक्रम एका विशिष्ट कार्यकर्त्याचा आहे तुम्ही चांगला कार्यकर्ता पण उगीच खाजून खरंच काढण्याचं माझा म्हणून ते अवॉइड करण्याचा प्रयत्न आहे पण आज चंद्रकांत पाटील येणार हे तुम्ही अंधारात ठेवलेलं आहे पण मला जी माहिती आहे की नाट्य संमेलनाचं तुम्हाला आमंत्रण द्यावं लागतं आणि हे या म्हणून चांगलं लक्ष चांगलं त्याचं स्वागत करा राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका